या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ.
इन्क्वायरी झाली तर जेलमध्ये असतील प्रामाणिकपणे. आणि मी काय केलेलं आहे, त्यांना असं वाटतं की मी फक्त त्यांना टार्गेट करत आहे. आता मी यांना टार्गेट केल्यानंतर इतकं लोक मला दुसऱ्या मंत्र्यांचा आणि नेत्यांचा पुरावे देत आहेत की साहेब हे बघा, हे यांची प्रॉपर्टी आहे, हे बघा, आणि कुणालाही सोडणार नाही. आता मी काय केलेलं आहे की मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि राज्यपालांना पत्र पाठवलं. काल माझा दुसरा रिमाइंडर होता त्यांना की साहेब मला काही वेळ द्या. आपण इतकं मोठं मोठं भाषणं करताना की आम्ही भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करू करके, तर मी ते भ्रष्टाचाराचा तुम्हाला पुरा एन एन्सायक्लोपीडिया आहे तुमच्या हातात मी देतो. मी अंबादास दानवे जे विरोधी पक्ष नेते आहे विधान परिषदचे, त्यांना दिलेलं आहे. अपेक्षा हे केली की कमीत कमी ते विधान परिषदेमध्ये विधानसभामध्ये ते उचलतील करके. मुख्यमंत्री आपल्या मला टाईम का देत नाही, राज्यपाल का टाईम देत नाही आहे, सगळं पुरावा तुम्हाला देतो ना. आणि मग मी काय केलं, आणि समजा त्यांनी नाही दिलं तर मुख्यमंत्र्याचे जे जे भाषणं भ्रष्टाचारच्या संबंधित आहे ते सगळं काढलेलं आहे. आता मुंबईमध्ये जाऊन किंवा महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे आमची सभा होणार तर हे ते येणार आपल्या प्रचारासाठी, मग तेच भाषण करणार की आम्ही किती स्वच्छ कारभार चालवत आहे. ते त्यांचे भाषण मी त्यांना ऐकवणार आहे. आणि त्यांचं भाषण म्हणजे कुठल्या प्रकारचं भाषण, अजितदादाचा, अशोक चव्हाणच्या बाबतीत आहे, विखे पाटलांच्या बाबतीत आहे, हे दुसरे जे मंत्री राणे साहेब, हे सगळ्यांच्या बाबतीत त्यांनी काय काय बोलले होते, मी नाही बोलले, ते काय बोलले होते ते पुन्हा आठवण करून देण्यासाठी त्याचे रील्स तयार करून पूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे त्यांची सभा होईल दुसऱ्या दिवशी आम्ही तिथे ते स्क्रीनवर दाखवणार.
Ayush hospital, doctor B P Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर एकवीस अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव.